नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले शुभ संकेत या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण बोलणार आहोत सिंह राशीच्या जातकांसाठी सप्टेंबर 2025 महिना कसा राहणार आहे याबद्दल. सप्टेंबरचा महिना तुमच्यासाठी कोणते बदल, संधी आणि आव्हाने घेऊन येतो, चला तर मग एक एक करून बघूया. करिअर आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांना या महिन्यात पदोन्नती किंवा मान्यता मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. नोकरी बदलायची इच्छा असणाऱ्यांसाठी ही वेळ योग्य आहे. व्यावसायिकांना नवीन ग्राहक मिळतील. भागीदारीत काम करणाऱ्यांनी विश्वास ठेवून संवाद साधावा, कारण गैरसमज निर्माण होऊ शकतो. आर्थिक स्थिती. महिन्याच्या सुरुवातीला काही मोठे खर्च होऊ शकतात, पण महिन्याच्या मध्यापासून उत्पन्नाचे स्रोत वाढतील. गुंतवणुकीसाठी विशेषतः रिअल इस्टेट किंवा दीर्घकालीन योजना फायदेशीर ठरतील. पैशाचे नियोजन नीट केले तर महिन्याच्या शेवटी चांगली बचत होईल. प्रेम आणि नातेसंबंध. अविवाहितांना या महिन्यात नवीन प्रेमसंबंध जुळण्याची शक्यता आहे. विवाहितांसाठी वेळ चांगला जाईल, परस्परात समजूतदारपणा राहील. प्रेमसंबंधात गोडीगुलाबी क्षण येतील, पण थोडासा अहंकार टाळावा. कुटुंब आणि सामाजिक जीवन. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. घरात एखादं मंगलकार्य किंवा समारंभ घडण्याची शक्यता आहे. वडीलधाऱ्यांचा सल्ला मानणे फायदेशीर ठरेल. मित्रपरिवारात तुमची लोकप्रियता वाढेल. आरोग्य. आरोग्य एकंदर चांगलं राहील. मात्र थोड थकवा, डोकेदुखी किंवा रक्तदाबाचा त्रास जाणवू शकतो. संतुलित आहार आणि व्यायाम गरजेचा आहे. सूर्यनमस्कार केल्यास मानसिक आणि शारीरिक आरोग्य उत्तम राहील. उपाय आणि सल्ला. रोज सकाळी सूर्याला जल अर्पण करा. तांबड्या किंवा पिवळ्या रंगाचे कपडे वापरा. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या. रविवारी गरिबांना गूळ किंवा गहू दान करा. थोडक्यात सांगायचं तर हा महिना तुमच्यासाठी आत्मविश्वास वाढवणारा, यश आणि लोकप्रियता देणारा ठरणार आहे. तर मित्रांनो, हे होतं सिंह राशीच्या जातकांसाठी सप्टेंबर 2025 चे भविष्य. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमचे अनुभव कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या राशीच्या भविष्यासह. धन्यवाद.